आहे ना गोणी तुला ती मी घेतो ती. त्यात आहे बघ. बहुत आहे बहुत.
जा.
त्याचं काम करता करता व्हिडिओ चालू आहे.
तुम्ही जा ना, काय असता त्याला इथून हे लागलं रे.
बोकडाचं काय आता?
तुला बी होत असेल.
ही मोठी गोणी राहू दे.
तेच घ्या ना.
हा ना, नाही मोठी गोणी असते ना, पण परत जाम ओता लागेल ना. राहू दे, चल. वडापाव आनंद येणार आहे आपल्याला. हळू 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 उंदे त्याला काय ते गडी हवा.
भरंजे भरंजे बंजे. कोणाला प्यायचं पाणी? हम्म. दोन चार. हॅलो मित्रांनो, हे बघा आता आम्हाला कापूस याचायचा आहे. हळूने बोलतो मी. आता मी वटी बांधतो, पाणी पितो आधी. एक मिनिट हा. इकडे बघा, आता जायचंय कापूस याचायचा आहे. हे असं धरावं. वटी बांधतो आता, एकच मिनिट. असं.
बुरकं घेत होतं.
ह्याला म्हणतात वटी. लाईक करा.
हे टीम का आम्ही कापूस येचू राहिलो रानात. लाईक करा आणि सबस्क्राईब करा सगळेजण. हे बघा, मी आता ही वटी बांधतोय, म्हणजे कापूस येचायचा आता. असं धरा ना. याला म्हणते वटी बांधणे. याच्यात येचायचं कापूस डेंजरमध्ये. कशी दिसते वटी, अशी वटी. चला तर आता याची तर मग कापूस, इकडे कापूस आहे.
गुडीला घ्यायचं पुढं का गुडीला ठेवायचं?
हे बघा, इकडे कापूस आहे, येचायचा आता. थोडासा राहिला एवढा कोपरा एक, तेवढा येचून घेऊया कापूस. लय फुटला. हे बघा, आता इथे नुसती अडचणच आहे, पण येतो आता दमादमाने. तुम्ही पण बघत राहा कसा आहे कापूस, खतरनाक. म्हणजे ही पण इच्छितो आता कना कना तुम्हाला.
दियाला सोड ना.
तुम्हाला बोलत बोलत इच्छितो
ए दिया, हं? दियाला सोड ना.
पुढे घेतो.
पुढे नको की मग मी नाही काय मागं.
आता ह्यांना पाता सोडायचा इकडे इथे सोडून दे, जातो पुढं आता. काय काय एक दोन दोन सोडू का एक?
तिला किती घ्यायचं बघ.
आता काय थोड्या राहिलं का?
पटापट ये का मग.
थोडं राहिलं इथं. मी काय हे घेतो चार चार जागत पुढचे येचू काटेल जमाने बघा याचा. तुम्ही पण कापूस यासला असेल कधी, नाहीतर कपडे तर बघितले असतील अंगावरचे. हे हे कापसापासून बनते, याच्यापासून. हे तुम्हाला दाखवतो आता येतो मी. हे जे मी कापूस येतोय, हे कापूस, याच्यापासून हे कपडे बनतात, खतरनाक बनतात ते. मशीन ही ती लय मोठं त्याला लागतं तेव्हा बनते. इकडे लय अडचण झाली आता. हे बघा ना कसं झाली, लयच मच्छर आहे तिकडे. हे बघा, आपलं किती दोन तर पात आहे, मी पण दोन इच्छितो. ते मच्छर चावला. हे बघा, हे असतं कापसाचं झाड हं, हे.
हे बघा. तर हॅलो गाईज, सर्वांना गुड आफ्टरनून. आता दुपार झालेली आहे. तर मी कसा कापूस येतोय सचिन का दोस्त. अहो कुठून? अहो लय लांबून, लय लांबून आहोत आम्ही. लगे आम्ही जालन्याला आहेत आता सध्या, जालना. ही कापूस याची तर आम्ही शेतकरी गरीब माणसं. हे बघा. असं कापूस पण एवढा नाही फुटलेला, पण आता याचायचा येऊ, काम नसल्यापेक्षा बरं आहे आपलं थोडं थोडं येचू, आहे का नाही? तुम्ही कुठून आहात सचिन भाऊ? हॅलो, गाव कुठे आहे? जालन्यात का? जालन्यात आमचं गाव सातेफळ, पोखरी, पोखरी. पुण्यावरून बोलतात का? अरे वा, इतक्या लांबून. वा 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 वा, धन्यवाद धन्यवाद. लय लांबून बघता तुम्ही हा. हे बघा, मी आता ही कापूस इथे उली उली. तुम्ही काय करता पुण्याला सचिन भाऊ? कंपनीत आहेत का कुठे? आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. जॉब करत आहात का कंपनीत? अरे वा, किती पेमेंट मिळतं कंपनीत? मला पण काम बघायचं पुण्याला आता. किती कशाचा जॉब करता तुम्ही? हॅलो सचिन दादा. हॅलो, आवाज येतोय ना तुमच्यापर्यंत? किती पेमेंट मिळतं तुम्हाला? अरे वा, 6 लाईक केल्या, धन्यवाद. हॅलो सचिन दा, काय काम करता, कोणत्या कुठल्या कंपनीत? मला पण काम बघायचं आहे तिकडेच. नेटवर्क इश्यू माझ्या का? माझ्या नेटवर्कचा इश्यू असू शकतो, प्रॉब्लेम आहे ना इथे, रेंज नाही थोडी थोडी, त्यामुळं हे होतं आहे. असू द्या, आता काय करावं नेटवर्कला. कुठल्या कंपनीत आहात तुम्ही?
हॅलो. हे बघा मित्रांनो, इकडं पाऊस झालेला आहे 2 दिवस, म्हणजे 15 दिवस झाले पाऊस उघडल्या, त्यामुळं सगळा चिखल झाला रानात आणि कापूस पण असा थोडा थोडा खराब झाल्याने दिसतोय, काळा पडल्याने. तर येचायचं येचणं चालूच आहे आता. कस झाला चेहरा एकदम काळा पडलाय. कसं आहे आपली शेती? तुम्ही आपली ज्वारीच बघितली नाही तिकडली. तिकडे वर आहे, तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने. एकदम भारी ज्वारी तुम्हाला व्हिडिओ काढून पाठवतो, नक्की बघा. आणि आपल्या तुम्हाला बघायचे असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, तुम्हाला बेस्ट बघायला मिळेल. आज आज नाही टाकलं तर उद्या मी व्हिडिओ बनवणार आहे ज्वारीचा. खतरनाक आली ज्वारी, पण शेतीत पाणी नाही ना, पाऊस पडत नाही नाही, त्यासाठी आता कुठंतरी जॉब बघावं लागणार आपल्याला काम. तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा पटपट. ह्याला म्हणतात कपडे, ज्याच्यापासून बनते त्याचं झाड आहे, कपड्याचं झाड. बघा लगेच आला पाऊस आता. काय गरज नाही पावसाची तरी पाऊस येतोय मोकार. 15 दिवस झाले की आलाय ना, अजून पण येतोय. दोन पाती माझ्या.
तर मित्रांनो, आता आपण 4 मिनटं अजून राहू लाईव्हमध्ये. भेटूया 6 वाजता लाईव्हला येतो मी, 6, 6:30 वाजता मस्त. मग बोलू आपण, हे की नाही? तुम्ही निवांत होता आणि मी पण निवांत काम. हे बघा, मला कापूस शेताचा इकडे लय फुटलाय का. तर बाय मित्रांनो, भेटूया पुन्हा संध्याकाळी.